So hey guys, good morning and welcome back to my new video. आणि आता सध्या काजूचा सीझन आहे, त्यामुळे आज आम्ही करणार आहे ते मुट्ट्यांचं Bharit. सो आता पहिली जाऊया मुट्टे काढायला आणि व्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा. आणि कसं करणार आहे मुट्ट्यांचं Bharit ते तुम्हाला आजी सांगेन. सो आता मी चाललो आहे मुट्टे काढायला, सो जाऊया. हे बघा, आता मी चाललो आहे काढायला. हे बघा, ही काठी घेतलेली आहे आणि तुम्ही इकडे पाहू शकता, इकडं करमला बघा किती पडले ते. हे बघा, हे झाड आहे करमलाचं आणि याचं लोणचं पण खूप छान होतं. कधीतरी तुम्हाला दाखवेन कसं करायचं ते, पण आता पहिली जाऊया. हे बघा, इकडंच आहे काजीचं झाड. हे बघा, इकडं लागलेले आहे मुट्टे, काढूया. बघा, इकडं खाली पडला. तर मंडळी बघा, ते इकडं पानामध्ये घालूया सगळे मुट्टे आणि नेऊया घराकडे. जरा धुवायचे पडतात. मंडळी, तुम्ही इकडं पाहू शकता, ह्याच्या आता काजी काढायच्या आहे सगळ्या. हे बघा, इकडं आजी काढत आहे. नंतर मंडळी बघा, आता इकडं धुवायचे आहे मुट्टे, पाणी घालून बरं स्वच्छ. मंडळी, Bharit बनवण्यासाठी लागणार आहे ते बघा, साखर, मीठ, हिंग, मुट्टे, त्यानंतर मिरच्या, खोबरं थोडंसं आणि थोडंसं दही. हे बघा, आता इकडं मुट्टे कट करायचे. हे बघा, हे मागचा भाग आहे तो असा कट करायचा आहे. आणि बघा, आजी इकडं कट करत आहे. त्यानंतर असे दोन तुकडे करायचे, त्यानंतर आणखी दोन तुकडे करायचे. हे बघा, अशा पद्धतीने करायचे. तुम्ही इकडं पाहू शकता.
तर मंडळी हे बघा, आता हे सगळे कट करून झालेले आहे. त्यानंतर आता कट करायचे आहे ते मिरच्या. हे बघा, नाही हे बघा, या मिरच्या कट केलेल्या आहे त्या खोबऱ्यामध्ये घालायच्या आहे. त्यानंतर घालायचा आहे तो हिंग थोडासा. त्यानंतर घालायचं आहे ते मीठ घालायचं आहे. त्यानंतर साखर घालायची आहे थोडीशी. मंडळी हे बघा, इकडं आता हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. तोपर्यंत आता मुट्टे बघा इकडं शिजत ठेवलेले आहे. तुम्ही हे मुट्टे 5 ते 6 मिनटं तुम्ही शिजत ठेवू शकता. आता हे शिजून झालेलं आहे आणि मी आता इकडे गॅस बंद करतोय आणि हे आता थोडा वेळ थंड करायला ठेवायचं आहे. हे बघा, गरम गरम आहे सारखं. हे बघा, हे आता थंड करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत हे मिक्स केलेलं आहे ते सगळं आता इकडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि वाटायचं आहे. बघा, इकडं थोडंसं पाणी घालायचं आहे. हे बघा, आता मी इकडं मिक्सरला लावलेलं आहे आणि हे खूपच बारीक पण वाटतं का म्हणे, जरा भरभरीत कसं ठेवायचं आहे. सो आता इकडं मिक्सर चालू करूया. नाही, तुम्ही इकडं पाहू शकता, मी इकडं वाटलेलं आहे आणि जरा असं भरभरीत कसं तुम्ही इकडं पाहू शकता, अशा पद्धतीने हे वाटायचं आहे. त्यानंतर हे थंड केलेले मुट्टे आहे ते मिक्सरमध्ये परत मिक्स करायचे आहे सगळे. हे बघा, आणि त्यानंतर हे परत मिक्सरला लावायचं आहे. बघा, आता ऑन आहे बटन, आता चालू करूया. आणि मंडळी, हे फक्त 1 मिनिट वाटायचं. हे तुम्ही इकडे पाहू शकता कशा प्रकारे हे इतकं बारीक झालेलं आहे. बघा, अशा पद्धतीने व्हायला पाहिजे इतकं. मंडळी बघा, हे मिक्सरातलं मिक्स केलेलं आहे ते दुसऱ्या भांड्यामध्ये काढायचं आहे. हे बघा, आणि काढून झाल्यानंतर थोडंसं बघा मी दही घेतलेलं आहे, ते दही घालायचं आहे. हे बघा सगळं घातलेलं आहे मी दही. त्यानंतर थोडा वेळ मिक्स करायचं आहे. बघा दह्यामुळे तर आणखी चांगली टेस्ट येते.
हे तयार झालेलं आहे. आता यानंतर आपल्याला हवी असेल तर फोडणी घालू शकता, पण फोडणी घातल्याने जास्त टेस्ट येत नाही. अशीच साधंच बरं लागतं, छान लागतं. आपण करून पाहू शकता.
तर मंडळी बघा फायनली Bharit रेडी झालेलं आहे. आणि हे आता दुपारी जेवणाच्या वेळेला ट्राय करून बघूया कसं झालं आहे ते. हे बघा मी आता जेवायला बसलो आणि मी Bharit टेस्ट करून बघितलं, एकदम टेस्टी झालेलं आहे. तुम्ही हे Bharit करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि हाच सीझन आहे हे मुट्ट्यांचं Bharit करायचं, पुढे तुम्हाला मिळणार नाही आहे आणि वर्षातून हे एकदाच मिळतं आहे, त्यामुळे तुम्ही ट्राय करू शकता घरी, खूप आवडेल तुम्हाला. सो मी आता जेवून घेतो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.